रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. माऊली, हा भजनानंद जो आहे, ज्या नवीन कोणी आला, नवीन कोण कोण हात वर करा, इथे नवीन कोण कोण आहे? पुष्कळ जणी आहे. तर तुम्हाला सांगायला आवडेल, मला सांगावंच लागतं, दर दोन तारखेला बडबड करत असते मी आणि माझी मुलाखत पण टाकत असते. आमची अनुराधा दर दोन टाक तारखेला मुलाखत झाली होती याच्यामध्ये. अशा प्रकारचा हा जगातला असा एक युनिक आहे की इथे कुठल्याही एका पैशाचा व्यवहार नाही, पाच वर्षामध्ये कोणाचा पैशाचा कुठलाही व्यवहार नाही इथे. आणि या ठिकाणी आम्ही आजच्या तारखेला आम्ही भगवंताला साडेपाच लाख भजनं अर्पण केली आहे. सोन्यात तो पंढरीत आहे की नाही त्याचं त्याला माहीत, पण आमच्या इथे आहेत. त्याचे शब्द आहे, माझे शब्द नाही. नाहम वसामी वैकुंठे योगिनाम हृदयरो मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामि.
देव तत्र तिष्ठामि नारद.
तिष्ठामि म्हणजे कमरेवर हात घेऊन उभा आहे. त्याला त्याचं भजन खूप आवडते. आपलं भजन, आपलं जेवण भात आहे, त्याचं जेवण भजन आहे. म्हणून त्याला तुमच्या हृदयातल्या देवाला उपाशी ठेवू नका. आपली जी वेळ आहे, अहम कालोस्मी असं गीतेत म्हटलंय. लहानपणी आपण शाळेमध्ये शिकलोय, time is money, time is gold, time is God. आणि तर त्याचा उपयोग काय केला जीवनामध्ये? आता म्हणू नये, पण आमच्याकडे अशा भरपूर एक एक तास जेवणाऱ्या बायका मी पाहिल्या. कालच परवाच्या युट्यूबवर सांगलं की काकस्नानम बकध्यानम, कावळ्यासारखी आंघोळ केली पाहिजे, बकासारखं ध्यान एकाग्र केलं पाहिजे, बगळ्यासारखं. तर दीड दीड घंटा आंघोळ करणाऱ्या बायका मी पाहिल्या, घंटा घंटा जेवणाऱ्या बायका मी पाहिल्या. हे काळाचा अपव्यय आहे. आणि तुम्ही तोंडातून जो शब्द आता आमचा वेळ छान जातो भजनानंदामध्ये. भजनानंद हे टीपी नाही आहे, टाइमपास नाही आहे, it's a P S T, power station. मी एकदा सालबर्डीला गेली होती, तेव्हा तिथे एक मंदिर होतं, त्या मंदिरात मूर्तीच नव्हती, तिथे वर, वर बाहेरच पाटी लावली होती. इथे तुम्ही ऊर्जा घेऊ, इथे येऊन ऊर्जा घेऊन जा. तसा भजनानंद हा ऊर्जेचं मोठं संयंत्र म्हणतात, that's call, तुम्ही काय म्हणता ते लावता ना, लाईन गेल्यावर लावतो त्याला काय म्हणतात ते, हां हां इन्व्हर्टर रेफ्रिजरेटर लावतो आपण मोठं.
इन्व्हर्टर,
तेव्हा तशा प्रकारे या ठिकाणी दादा तुम्हाला सांगते की साडेपाच लाख भजनं अर्पण केल्यामुळे देव इथे साक्षात झालेला आहे.
बॅटरी.
दुसरं, इथे चोवीस ग्रुप चोवीस तास चालू असतात. ते ग्रुप असे आहेत, त्याच्यातले दहा हे मराठी ग्रुप आहे, ज्याच्यामध्ये भगिनी आहेत फक्त, ज्याचं नावच शक्ती असं ग्रुप आहे. साडेपाचशे, साडेतीनशे, साडेचारशे अशा भगिनी आहे प्रत्येक ग्रुपला. त्याच्यानंतरचाच ग्रुप आहे पुरुषांचा एक सात नंबरचा, त्याच्यामध्ये साडेतीनशे चारशे लोक आहेत. आणि त्यानंतर त्या त्याच्यामध्ये बालकांसाठी ध्रुव ग्रुप आहे. तिथे आसमंत नावाचा एक आम्हा भगिनींसाठी फॉरवर्ड असा ग्रुप आहे. त्याच्यामध्ये या आमच्या एवढ्या मोठ्या ग्रुपमध्ये कुठेही फॉरवर्ड चालत नाही, सुप्रभात स-, संध्या असं चालत नाही. आपण प्रायव्हेट तुम्ही एकमेकींना करा, त्या ग्रुपमध्ये चालत नाही. साडेपाचशे लोकांनी जर सकाळी सुप्रभात टाकली तर ग्रुपचं काय होईल?
सो that कोणालाच परवानगी नाही.
करतात रे बाबा.
शिवाय त्या ठिकाणी दिवसभरात तुमचा जो वेळ ठरलेला आहे, माझा माझं आयुष्य माझी I am seventy five, पूर्ण पंच्याहत्तर वर्षाची आहे मी, आता शहात्तरची होईल, पण माझा दोनचं आणि आठचा वेळ कधीही चुकला नाही. आता मी दोन वाजता टाकून आलेली आहे. कोणी ऐको ना ऐको, माझा देव उपाशी नाही राहिला पाहिजे अशी माझी पूर्ण श्रद्धा आहे. आणि सो that मला आमचे जावाई, माझ्या मुली सगळे माझ्या नातू आठवण देतात. पण जेवत असलो, आई आजी दोन वाजले ना, आजी दोन वाजले ना असं सांगतात, आजी आठ वाजले ना, आजी आठ वाजले ना सांगतात. सगळं घर त्याचे सावध झालेलं आहे. तेव्हा कान हाच देव आहे, आपल्याला ते जमलं पाहिजे. सूर्याने वेगळ्या वेळेवर उगवायचं, वसंत ऋतूंनी वेळेवर यायचं, बँक वेळेवर उघडणार, शाळा वेळेवर उघडणार. तिथे काही लाल करावं लागते म्हणे काहीतरी आजकाल तर लाल खूण होते है ना.
हा, बटन लावायचं.
तर मग तुमचं लाल खूण झाली तर कसं होईल जीवनामध्ये? आपल्या जीवनात लाल खूण होऊ देऊ नका. मी कधीच नाही होऊ दिली. काय उशिरा गेलं तर करतात ना लाल खूण, मला अजून समजत नाही, आता पुष्कळ दिवस झाले शाळा सोडून.
हो हो.
तेव्हा त्याच्यात चोवीस ग्रुप आहे, त्याच्यामध्ये तीन दोन हिंदी आहेत बायकांचे. त्याच्यानंतर तेलुगू ग्रुप आमचा व्यवस्थित चालू आहे. हिची बहीण लहान अतिशय सुंदर, ती तेलुगू इन तेलुगूमध्ये बी ए आणि मराठीत बी ए, त्याच्यामुळे तिने इतकं सुंदर तीन वर्ष तो ग्रुप चालवला. सध्या जराशी कामात आहे ती. आणि त्या त्याच्यानंतर लोकांनी तो उचलला, त्याचे पुन्हा तीन ग्रुप झाले. आमचे ते चोवीस ग्रुप आहे, त्याच्यामध्ये ज्ञानेश्वरीचं शिक्षण चालू आहे दादा तीन वर्षापासून. आणि त्या ज्ञानेश्वरीचं तुम्हाला सांगते, माझा पूर्ण युनिव्हर्सिटीचा कोर्स तयार आहे. आपण लहान माणसं आहे, कोणाला त्याची किंमत नाही. जसं आता दादांनी सांगितलं, दादांना कोणीतरी मिळाले, त्यांचं प पूर्ण देशामध्ये गेलं. पण आमचं ज्ञानेश्वरीचं पूर्ण तीनशे पासष्ट ऑडिओ झाले, नऊ हजार चाळीस वेळा प्लस सातशे श्लोक गीतेचे, आणि त्याचे तीनशे पासष्ट वीस मार्काचे प्रश्न माझ्या मैत्रीण आमच्या इस्लामपूरच्या स्नेहल कुलकर्णी त्यांनी काढले, दोन हजार एक मार्काचे प्रश्न काढले. आणि आजच्या तारखेला ते संपूर्ण तीनशे पासष्ट ऑडिओ वहीवर लिहिणं झालेले आहे.
वा वा.
त्याच्यानंतर त्याचं पुन्हा तेरा अध्याय फोनवर लिहिणं झालेले आहे. शिवाय त्यातला अकरावा अध्याय त्याचं पूर्ण शुद्धीकरण होऊन माझी मैत्रीण सीमा वैद्य ॲट संभाजीनगर, तिने तो अतिशय सुंदर प्रकारे तो शुद्ध करून तयार ठेवला. म्हणजे उद्या छापतो म्हटलं ते समजा ते पुस्तक केलं ते सात हजार पानांचं पुस्तक होईल, एवढं काम आमच्याजवळ तयार आहे. दुसरं असं की माझ्या ह्या दहा वर्षामध्ये मा माझं म्हणणं सगळ्यांचंच भविष्य आहे की संपूर्ण या दहा वर्षामध्ये संपूर्ण जगात प्रत्येक शाळा कॉलेजला गीता शिकवल्या जाईल. गीता हे संपूर्ण जगाची घटना आहे. बाकीचे जे तुम्ही ऐकता ते पुस्तकं आपोआप ते तलावात बुड बुडणार आहेत स समुद्रामध्ये, की ज्यांच्यामध्ये जिहाद शिकवलं आहे, ज्याच्यामध्ये लोकांना त्रास देणं शिकवलं आहे, असे पुस्तकं राहणार नाही जगामध्ये. कारण यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, भगवंत तो अवतरला आहे, तुमच्या आमच्या हृदयात अवतरला आहे तो. आणि त्यामुळे लहान मुलांना गीता कशी कळायची तर तीन श्लोक आणि तीन प्रश्न अशा प्रकारचे दोनशे तेहतीस ऑडिओ झाले. त्याचं मराठी लिहिणं चालू आहे आणि त्याचे संपूर्ण हिंदीकरण झालेलं आहे आणि ते रोज टाकलं जातं. मी मला उद्यावर माझा बिलकुल विश्वास नाही, टुमारो नेव्हर कम्स. त्याच्यामुळे जे तयार झालं ते लागलीच टाकते. आता ताट वाढू नये, जेवत नाही मी त्याला काय करू. आता हे इलाज विचार करा, ज्या जाणकार आहे सगळं तयार टाकते मी. ती कीर्तन म्हणा तरी कीर्तने चाळीस कीर्तनं करून ठेवले आहेत. अर्ध्या तासाचं कीर्तन तारेवरची कसरत असते माऊली. त्याच्यात निरूपण आहे, त्याच्यात पहिलं मंगलाचरण, त्याच्यात पुन्हा कथा. त्या अर्ध्या तासात सगळे माझे ऑडिओ अर्ध्याच तासाचे आहेत, जास्तीवर कोणाला बोर होईल असं बस. त्याच्यावर अर्धा तास आता नाही बोलणार मी, रोज बोलते. <laughs> तेव्हा अशा प्रकारे त्या त्याच्यानंतर छत्तीस मैत्री ग्रुप आहेत दादा. प्रत्येक जिल्ह्याचे छत्तीस मैत्री ग्रुप आहेत, ज्याच्यामुळे ह्या सगळ्या गोळा झाल्या आहेत. हे याच्यासाठी केले की त्या मोठ्या ग्रुपला बोलता येत नाही तुम्हाला, तिथे बोलण्याला परवानगी नाही आहे. तुम्ही मॅसेज करा, तुम्ही फोन करा, ग्रुपवर कोणी बोलायचं नाही. त्याच्यामुळे मैत्री ग्रुपसाठी प्रत्येक जिल्ह्याचे, आमच्या पुण्याचे तीन ग्रुप आहे. पहिला पहिल्या नंबरचा मांजरी, मी जिथे राहते त्या मांजरी ग्रुपचा आमचं भजन मंडळ होतं, तिथून हा भजनानंद निघाला. माझी मैत्रीण वर्षाताई चौधरी आता सध्या बंगलोरला आहे, तरी त्या बंगलोरवरून आमच्या वाढदिवसाला तिथे आलेल्या होत्या संभाजीनगरला. आणि त्याच्यानंतर ताथोडे दुसऱ्या नंबरचा ताई चालवतात तो. आणि तिसऱ्या नंबरचा ग्रुप आहे धायरी. या धायरीच्या बहुतेक सगळ्या धायरी लोकांनी केलेला आहे. हा जो अरेंज केला कार्यक्रम तो धायरीवाल्यांनी केलेला, मोठा झाला आहे धायरी ग्रुप. तर अशा असे प्रत्येक जिल्ह्याचे दोन तीन चार असे छत्तीस ग्रुप आहेत. आणि त्याच्यामध्ये सगळ्या जणी आता मी म्हटल्यासारखं माझी माझे एम काय, मला कळवा, याच्यातून मला मिळवायचं काय आहे, सांगितलं. पैशाचा इथे काहीच एकाही पैशाचा व्यवहार नाही आहे. इथे मला मिळवायचं आहे की सत्तर वर्ष आम्हाला खोटा इतिहास शिकवला आहे. घरा त्या बाजारातून पोरी नेऊन ज्यांनी आपल्या जनानखाना केला अशांना सम्राट ही पदवी दिली आहे, असा इतिहास आम्हाला सांगितला. आणि माझ्या शिवबाला कुठेच जागा नाही. अशी चमूची आई सती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो बदले छत्रपती. त्यांना कुठेच जागा नाही. दोन वर्षामध्ये अफजल खानाला कोणी मारलं, रिकामी जागा भरावे, तर एवढंच एक मार्काचा माझा शिवबा ठेवला. तर हे सगळं बदललं पाहिजे. सो that आम्ही हे पुण्याचं काम करत आहोत. पुण्याचं काम कसं मला तुम्हाला सांगते, तुमच्यावर प्रेम जडलं म्हणून येतात. आपण लहान लहान मुलाला आई चालवते लहानपणी, आणि मग ते असं चाल ते आठ महिन्याचं मूल असं चालायला लागतं भिंतीला धरून, मागे तर सोडून देते आणि स्वयंपाकाला जाते का आई? जाते का स्वयंपाकाला? त्याच्या मागेच राहते आई. तुम्हाला ज्ञानेश्वरी लिहायला सांगितली, तुम्हाला काय अडचणी आल्या त्या अडचणी मुद्दाम त्यांनी आणलेल्या आहेत. आपण लहानपणी तुम्हाला आठवत असेल मातीचे घरं होते आणि त्याच्यात आपण आपल्या दप्तर अडकवण्यासाठी खिळा खिळा लावत होतो. ते खिळा लावल्यानंतर तो असा असा करत होतो पा, दप्तर पडून जाईल ना खाली, आहे ना, पक्का करायसाठी. तसं तुम्हाला पक्क करण्यासाठी संकट येतात, पक्क करण्यासाठी नाटक हे येतात तुम्हाला कारणं. पण माझ्या भगिनी तुम्हाला काय सांगू, आमच्याकडे वाहन पण आहे, अहो तुम्हाला काय सांगू आमच्याकडे. अगं हे सगळं भगवंतांनी तुला दिलं म्हणून हे सगळं आनंद भाबा, मुलं बाळं नातू पणतू, त्याच्यासाठी आमच्या दशरथ राजाला का पुत्र कामेष्टी यज्ञ करावा लागला. तुम्ही सुख सुखी आहात, साग तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला यज्ञ नाही करावा लागला. घरात मुलं आहे, बाळ आहे, नातू आहे, पणतू आहे. पण आमच्या सगळ्या तरुण पोरी म्हणतात आत्ता नाही, मला वेळ नाही, मला बँकेचं काम आहे. अगं खरी गोष्ट आहे, तू कोण नाही म्हणते तुला, पोट कोणाला सुटलाय? कुणीच संसार सोडायचा नाही, फक्त नेटका करायचा, त्याच्यातून परमार्थ कसा साधता येईल त्याला नेटका पर त्याला पर, पर, प्रपंच म्हणतात. प्रपंच करायचा, त्याच्यात परमार्थ कसा साधता येईल, it's call विवेक. हा विवेक शब्द दासबोधामध्ये नाही म्हटलं तरी दोन तीनशे वेळेला आलेला आहे. आणि विवेक म्हणजेच गुरु आहे. गुरु माणूस नसतो, गुरु म्हणजे कोणी नसतं, गुरु म्हणजे मम हृदय सद्गुरू, मम हृदय सद्गुरू तेणे तरिला संसार पुरू, म्हणून विशेष अति आदरू विवेकावरी. प्रत्येक क्षणाला माझा क्षण कुठे वाया जातोय का, प्रत्येक क्षणाला स्वतःला विचारायचं, हा क्षण वाया जातोय का माझा, माझा कण वाया जातो का. आता आमच्याकडे सांगू नये, पण आजकालच्या याच्यामध्ये ते बाहेरचं आणतात, अर्ध खातात अर्ध टाकून देतात, पण अन्न हे पूर्ण ब्रह्म असं आपणच म्हणतो. अन्नम ब्रह्मेति ऐसी युक्ती उपनिषदा ठाई असे दासगणू महाराज म्हणतात आपल्या ह्याच्यात. तेव्हा गजानन महाराजांनी करून दाखवलं, उष्टी शीत खाऊन दाखवले. एकदा सत्यसाई बाबांकडे ते धर्मावरमला गेले होते, धर्मपुरीला गेले होते, आमच्या याला मुंबईला धर्मपुरी त्यांचं स्थान आहे, सत्यसाईलाच गेली आमची चैताली सध्या. उद्या तिथून वारी निघते धर्मावरमपासून, मी पण केली आहे ती वारी. तर त्या ठिकाणी गेले असताना जेवणं झालं आणि त्यांनी अंग टाकलं महाराजांनी, आणि काही लोकं खाली झोपले होते, ते वर माडीवर झोपले होते. तर त्या खिडकीतून असं दिसत होतं की ते बाहेर जे पत्रावळी टाकल्या होत्या त्याच्यातले ते शीतं वेचत होते मुलं बाळ येऊन. तर त्या भक्ताला खूप वाईट वाटलं की ते स-, साक्षात स्वामी असताना ते लोकं असं खात आहे, यांना काही वाटत नाही का, स्वामींना दया नाही का त्यांच्याविषयी. मग तो तडक उठून त्यांच्याकडे गेला आणि बघेल पहा म्हणे खिडकीतून, त्याच्यात माझा काय दोष म्हणे, यांनी मागच्या जन्मी जे अन्न टाकलं ते ते खाऊन आले म्हणे. त्याच्यात देवाचा कुठे तुमच्याशी काही संबंध नाही, तुमचं कर्म हाच देव आहे, ड्युटी is God. तुम्ही जसं कराल तसं भोगाल. जैसे ज्याचे कर्म तैसे. म्हणून कालच्या का परवाच्या याच्यात सांगितलं मी, कोणाला गुरु करायचं, भाल्याच्या बायकोला गुरु करायचं, कोणाला गुरु करू नका, भाल्याच्या बायकोला करा. तिने सरळ सांगितलं, तुझं कर्म तू भोगशील, तू इतके लोक मारले, तुझं तू, माझा काय त्याच्या संग, तुझं पुरुष होता, तुला कमाई करायची होती. त्याच्या पलीकडे जनाबाईला गुरु करा, जनाबाईचं गाणं म्हटलं तुम्ही आत्ता, दळिता कांडिता तुझं गाईना अनंता, तिने कारण सांगितले का? दहा वर्षाची पोरगी, तिला दहा किलो दळण दळायचं, कशी दळू देवा म्हणून ती म्हटली का? ती दळायला लागली, देव येऊन बसला. तुम्ही पहिलं बोल टाका ना, पहिलं बोल टाकायला कंटाळा येतो तुम्हाला, किती ओरडावं लागतं माऊली. पाच वर्ष झालेत आता, कि-, किती झाले, तीनशे पासष्ट, त्याला गुणिले पाच करा तुम्ही आता, इतके दिवस ओरडत आहे मी तुमच्याशी, परंतु त्याच्यातून हिरे निघाले बरं का. आमचा भजन अन्नामध्ये तरबेज आणि तयार असे लोक तयार झाले आणि लोक आमच्या ह्याच्यातून बायका मागतात, अहो तुमची इच्छा असेल तर दाखवा, आमच्या ती आमच्याकडे पाठवून माझं सगळं भारतच माझा आहे, तुम्हीच माझ्याकडे पाठवा, मी त्याला ट्रेन करून पाठवते म्हणतो. हातात ती काठी माझी खाली राहतच नाही, सतत हातातली काठी हातात असते, तुम्हाला दिसत नाही ती, पण ज्यांना दिसायची त्यांना दिसते. <laughs> माऊली मागे लागल्या, माऊली मागे लागल्या, हे बाहेर तयार असे तयार केल्यात, मागे लागू लागू. आता you can do. Jambavant आपण हनुमंत नाही होऊ शकत, हनुमंताची शक्ती आपल्यात नाही आहे, परंतु आपण जांबुवंत सगळेजण होऊ शकतो. You can do, तू करू शकतो, you can do. तुम्हाला सांगते आता दादा, सरकून द्या थोडंसं. शास्त्र आहे, पण तरी आम्ही तलवार हातात घेऊ शकत नाही, का आम्हाला ते संस्कारच ते आमच्यावर नाही आहेत. सो that मग आम्ही काय केलं की आमच्या देवदेश धर्मासाठी आम्ही दोन भजनं वेळेवर टाकणार, त्याच्यापासून जी काही पुण्याई गोळा होईल ती माझ्या आजच्या जो माझा राजा आहे, माझा राजा चांगला असेल मी एवढी बडबड करू शकत आहे. त्या राजाला देणार, देणार माझा माझा राजा जर इंजिन आहे, आता नाव घेत नाही मी कोणाचं, आपले जे कोणी चांगलं देवा देशासाठी कार्य करत आहे त्यांना हवी असलेली ऊर्जा, पेट्रोल आम्ही पुरवले. तुम्हाला खोटं वाटेल पण ही गोष्ट, हे शब्द माझे नाही, रामाचे शब्द आहेत. रामाने जेव्हा रावणाला दहा बाण मारले ते वाया गेले, रामबाण कधीच वाया जात नाही. तेव्हा राम चिंतेत पडला, राम चिंतेत पडला, आपण तर साधीच माणसं, राम चिंतेत पडला की माझे बाण वाया कसे गेले. आपण रामबाण नावाचं आपलं फ्रेस तयार झाली आहे. तर मग तेव्हा तो म्हणाला की आज का निष्फल होती बाण, आज का निष्फल होती बाण, पुण्य सरे की सरले माझ्या बाहूमधले त्राण. आणि माझ्या कौशल्याचंही पुण्य संपून गेलं का, माझ्या वडिलांचं पुण्य संपलं का, मी रावणाला मारू शकत नाही. सुचेल का तप कुणा मुनिवरा, ते मुनिवर तुम्ही आम्ही जन्माला आलोय, ते तुम्ही आम्ही संपूर्ण जगामध्ये कोरोना हा आमच्या देशाला वरदान ठरलेला आहे सर्व दृष्टीने. त्याच्यामुळे जगामध्ये कोट्यावधी अब्जावधी पारायण, गीता असो, विष्णू सहस्त्रनाम असो, तुझं भागवत असो, रामायण असो, हनुमान चालीसा असो, भीमरूपी असो, असे सर्वत्र चालू आहे. त्याचा परिणाम आमचे पंतप्रधान पटकन निर्णय घेऊ शकतात. संपूर्ण जगात पहिल्या नंबरचा माणूस नोबेल पारितोषिक त्यांना मिळणार आहे यावर्षी, की त्यांना जी पाहिजे ऊर्जा ती आम्ही बसल्या जागी देतो. नाही आम्ही तलवार घेऊ शकत हातात, पण आम्ही आमच्या देशासाठी काहीतरी करून दाखवतो. आणि म्हणून देव देश धर्मासाठी हा असा गंमतचा गंमतचा ग्रुप नाही आहे हा. आणि मला तुम्हाला माहिती, मी संताप आली म्हणजे सगळ्यावर संतापते, प्रत्येकाला सांगते तू हे करू शकते का नाही केलंस तू, इतक्या दिवसात का नाही करू शकत तू. आता ज्या अगदीच आहे त्यांना मी तरी काय करू, त्यांना पायरी चढायचीच नाही, त्या काय त्यांना काय करणार आपण. आपली पायरी चढली पाहिजे, संसार करायचा, पण संसारामध्ये आपण ह्याच्या खडीसाखरेवरची माशी व्हायचं, त्या मधातली माशी व्हायचं नाही. आपण सगळ्या मधातल्या माश्या, चिखलातल्या माश्या आहेत, सगळं नाकातोंडात चिखल गेलाय. माझे पोरं, माझे बाळण, माझे नातू, तुमचं पोट दुखलं तर नातू आणि काय कोण काय करणार आहे. आपण तर एकट्याचा एकच नवरा होता आपल्याला, पण तिथे त्या द्रौपदीला पाच नवरे होते ना, सगळे शूरवीर नरवीर होते, पण आले का कोणी कामाला?
मग वेळेवर रामराम म्हणून आला असता का कृष्ण? आमचा धर्मराज तिला पाय धरतो, धर्मराज द्रौपदीला नमस्कार करतो की तुझ्या पुण्यामुळे आम्हाला सगळं मिळालं, तुझ्या पुण्यामुळे. त्यांना बायकोही मिळाली, त्यांना राज्यही मिळालं, त्यांना आयुष्य मिळालं बायकोच्या पुण्यामुळे. मग आपण तर सगळ्या बायका, आपण काय करू शकत नाही. एक झाशीची राणी इथूनच आली, इथून जिजाबाई इथूनच आलेली आहे, आहे की नाही? आपण सगळं करू शकतो, पण आपण त्याच्यात थोडंसं लक्ष घालत नाही. संसार संसार किती करायचा, पन्नाशीपर्यंत संसार भरपूर झाला. आपल्या शास्त्रानुसार सांगत आहे तुम्हाला मी. संसार म्हणजे सोडून चाललं जायचं नाही, भगवे कपडे घालून मनातून काढून टाकायचं. सुनबाई आली ना, सांभाळ बाई, काय तुला काम पडते मी करून देते, तुला भाजी येत नाही का मी शिकवते तुला, इथपर्यंत संसार तिथपर्यंत. त्याच्या पलीकडे आपण त्यात घुसायचं नाही. सुना जर चांगले मिळेल तर भाग्यच आहे आपलं, आहे की नाही? ती जायचं कामही पडत नाही तुम्हाला, ते स्वयंपाकघरात जायचं काम पडत नाही. आम्हीच जातो मग, बाई चांगली फोडणी नाही घातलीस तू, मोरीचा आवाजच नाही आला कुठला, तर हिला पंचायती कशाला पाहिजे? आता हळूहळू इथपर्यंत घुसायचं. आपण गजाननाची पोथी वाचतो, काय करतो, आपल्यात काय परिणाम झाला? त्यांनी रस्त्यावरची शीतं खाल्ली, तुम्ही काय केली? पानाबद्दबद्द टाकले डस्टबिनमध्ये, नाही गाय नाही कुत्रा नाही काही नाही, डस्टबिनमध्ये टाकावं लागतं. आता हळूहळू आपण पायरी चढायची आहे. वैराग्य दे जे पसाय तया, भगवंत प्रसन्न झाला म्हणजे काय तुमच्या त्याची ओळख काय? भगवंत तुम्हाला प्रसन्न झाला त्याची ओळख काय? भरभर साड्या, सोनं नाणं, घरावर घर, मुलं बाळ, शिचेचे, ही ओळख देवाची नाही आहे, ही मायेत टाकणं आहे. त्याला जेव्हा देवाला कोणी आवडत नाही तेव्हा तो त्याला पाठवून देतो, माया घेऊन जा, पोरं घे बाळ घे, आ पड त्याच्यामध्ये, खड्ड्यात पड. हा खड्डा आहे, माया हा खड्डा आहे, यातून निघायसाठी काय? वैराग्य दे जे पसाय तया. वैराग्य कसं निर्माण होईल? आता सांगितलं घराच्या बाहेर जायचं नाही, पण आमचे सो माऊली काय म्हणते, तरी झडझडोनी वैरारी ग, या क्षणाला निघून जा संसारातून. माऊली म्हणते सोळा वर्षाची, म्हणून तुम्हाला सांगते. ते तरुणी म्हणतात आम्हाला वेळ नाही. म्हटलं कोण म्हातारा होतो ग, सांगा बरं? ध्रुव म्हातारा होता का पाच वर्षाचा, सहा वर्षाचा? तो प्रल्हाद म्हातारा होता का? अकरा वर्षाचा नचिकेता म्हातारा होता का? तुम्ही सांगा ना मला. बत्तीस वर्षामधला शंकराचार्य कार्य करून चालले गेले ते म्हातारे होते का? सोळा वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली ते म्हातारे होते का? बावीसव्या वर्षी त्यांना कळलं माझं कार्य संपलं, निघून गेले. आम्ही आपले संसारात चाललंच आहे, तिखट चांगले, आंबट झालं नाही वरणामध्ये, आंबट कमी पडले, इथपर्यंतच आमची बुद्धी जाते. एकोणचाळीस वर्षामध्ये विवेकानंद या पूर्ण भारताला एक गुलामी देशाचं नाव होतं, ते नाव पुसून टाकणारा नरेंद्र एकोणचाळीस वर्षात निघून गेले विवेकानंद. बाबा बावन्नाव्या वर्षी माझा शिवबा निघून गेला, बावन्नाव्या वर्षी माझी अहिल्याबाई निघून गेली, अठ्ठावीसाव्या वर्षी माझी झाशीची राणी निघून गेली. आणि आपण हा म्हातारे झाल्यावर करू देवाचं नाव घेऊ, म्हातारे झाल्यावर कोणाला तुम्हाला कोण फुकट विचारते घरामध्ये माऊली? आपल्याला असं वाटतं कोणी विचारत नाही आपल्याला. हे लक्षात ठेवा, माणसाला एकटं यायचं आणि एकटं जायचं आहे. म्हणून स्वतःची पुंजी तयार करा. पुंजी म्हणजे बँकेतली नव्हे, पुण्याची पुंजी तयार करा. ते डॉक्टरही शेवटी म्हणतात, अब दवा काम नाही आएगी, दुवा का पाहिजे. मग ती आधीपासून घेतली तर काय हरकत, तुमच्या बापाचं काय जाते? आधीपासून दुवा घेतली तर तुमचे सगळे पितरसुद्धा मुक्त होतात. म्हणून हा भजनानंद अक्षरशः याला भजनानंदाला दादा विष्णू सहस्त्रनामासारखे नावं मिळाले आहेत. कालच एकीने सांगितले की हा भजनानंद मॉल आहे, मॉलमध्ये जे गेलं ते भेटतं, पैसे फेको तमाशा देखो, इथे पै बिना पैशाने सगळं भेटतं. भजनानंदामध्ये हजारो विषय चर्चेला गेले दादा, हजारो. आणि ते सगळं बायकांनी लिहिले त्यांच्या त्यांच्यात आहे जे ज्या विषयात भगवंताच्या त्यांची म्हणजे म्हणता की नाही, तसं मला सकाळी सुद्धा सकाळी काहीतरी सुचतं की उद्याचा विषय काय घ्यायचा, सोपा आहे का? हजार विषय सुचणं सोपी गोष्ट आहे का? It's not mine, हे मला माहीत आहे. पंच्याहत्तर वर्षाची म्हातारी बोलते, हे माझं नाही आहे, ही ऊर्जा त्याची आहे, आपली ऊर्जा नाही आहे ती. ती ऊर्जा निर्माण करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, ते आपली भट्टी चालावी म्हणून त्याच्यामध्ये टाकावं लागतं आणि पेट्रोल टाकावं लागतं गाडीमध्ये. हे पेट्रोल हे आहे आपल्यासमोरचं, नामस्मरणाचं पेट्रोल भरत राहायचं, त्याच्यात आप ऊर्जा निर्माण होते. तर असा हा आमचा भजनानंद, ज्याच्यामध्ये साडेपाच लाख भजनं अर्पण केले, ज्याच्यामध्ये चोवीस ग्रुप चोवीस तास चालू असतात, ज्ञानेश्वरीचा अभ्यास चालू आहे, त्याच्यामध्ये हजारो विषय चर्चेला गेले. आणि या ठिकाणी आम्ही जवळजवळ सात हजार कुटुंब आहोत, बायका नाही कुटुंब, पुरुषसुद्धा सगळे त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे, पुरुषसुद्धा. आता ते काय होतं, आमचं भारतीय आम्ही सगळे मुख्य आहोत दादा, कोणीच बोलत नाही, पण सगळ्यांचा सहकार्य. आत्ताचा जो आमचा घृष्णेश्वरला जो पाचवा वाढदिवस झाला, सगळ्यांनी मदत केली, सगळ्यांनी, म्हणून ते करू शकतो आपण. बिना पैशाचे कामं मला आवडतात, कारण आपण सगळे साधे लोक आहोत, आपल्यावर पण संसार सांभाळून जास्तीचे पैसे उरत नाही. आता जाण्या येण्याला आम्हाला त्रास होतो, म्हणून मी सगळ्यांना सांगितलं की तुम्ही चिवडा आणा सगळ्यांनी, त्याचा काला करून तो खा, त्यांना कोणाला त्रास देऊ नका, कोणाकडून पैसे घेऊ नका, अशी माझी एक नेहमीचीच आहे. तर हे सगळं ह्या भजनानंदामध्ये या ठिकाणी तुम्हाला वाटेल की मी अडीच हजार तास बोलली तेवढं माझ्याजवळ फोल्डर आहे. अडीच हजार तास बोलली आहे मी, ते सगळं नातवांकडून शिकली. आता मला सद-, सध्याच्या घडीला कोणाचीच गरज नाही, सुनेची नाही, नातवाची नाही, पोरांची नाही. ना तर त्याला ते हितगुज झालं की लहान करून दे रे बाबा, लहान करून दे रे बाबा, मला ते सात वाजता पाच वाजता करावं लागायचं, मग तो त्याच्या सोयीने लहान करून द्यायचा. आता काही नाही, मी वेळ करते, सगळं वेळ करते, सगळं अप टू डेट सगळं तयार आहे. त्यांनी मागितलं एका सेकंदात मी पाठवते, मला पांडव कथा पाहिजे एका सेकंदात पाठवते. करा अभ्यास करा, काही करा. मला माझी एक एक दिवशी माझी एक मैत्रीण मला म्हणे, अगं तुला काहीच वाटत नाही, तू सगळं वाटून देते. म्हटलं अगं उद्याच्या आत्ताच क्षणाला मेली तर ते तसंच राहून जाईल ना. मला माहिती आहे, मला उद्याचा दिवस माहीतच नाही. माझ्या याच्यात tomorrow never come, there is no Sunday in my life. सुट्टीचा दिवस माझ्या जीवनामध्ये नाही. There is no Sunday म्हणजे रविवार माझ्या जीवनात नाही. There is no Sunday in my life, but all days are Sunday for me.
कालच माऊलींनी मला सगळे भाडोडं पाठवले माऊलींचे.
Sun म्हणजे सूर्य, तो कर्मवीर आहे, तो कधीच सुट्टी घेत नाही. तसं आपणही कधी सुट्टी घ्यायची नाही, कारण आपल्याला काहीतरी करायचं.
एक मागितलं की दहा पाठवतात.
मानव जन्म K G to P G आपण आलेलो आहे, पी जीपर्यंत आपण डॉक्टरेटपर्यंत आलेलो आहे. आणि या काळात जर तुम्ही काही केलं नाही तर दरवाजाच्या खाली चौऱ्याऐंशी लक्ष तुमची वाट पाहून राहिली आहे. हे शास्त्र सांगतं.
हो.
पुनरपि म्हणा पुनरपि पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाहि मुरारे भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम.
पुनरपि मरणम जरे जठरम भज गोविंदम गोविंदम.
कलेर नामेव कलेर नामेव कलेर नामेव केवल. कलियुगामध्ये फार सोपा मार्ग संतांनी सांगितला, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. काय यज्ञ करावं लागेल ते तर पैशा सत्य खरं तर कोणीच बोलत नाही.
पुण्याची गणना कोण?